आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, घड्याळ लावून फक्त आपल्याला 7च मिनिटाचा टायमिंग दिला जाणार आहे. इथून पुढे अलाराम लावला जाणार आहे. 7 मिनिटानंतर येणाऱ्या गाड्यांचा अजिबात विचार केला जाणार नाही. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये एक गाडी बाद झाली. इकडे 5 जणात लढत आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? वाटचाल सगळे जिथं जिंकण्यासाठी आले, परंतु एक जण जिंकणार आणि बरेच जण मार खाणार. लढत चालू आहे, अटीतटीची लढत आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली 4 गाड्यामध्ये. कोण झाला गट विजेता? वळवा 5, वळवा 5 मध्ये 1ला युवीर चेतन सेठ बोकळे पाटील, 2ला सुरेश राऊत, 3ला पलवान भगवान सेठ तरोडे महादेववाडी, 4ला प्रतीक भैया जुगदर कल्लोळ, 5ला मा तुझाने प्रसन्न कुमारी शौर्यदेव गोवेकर लोणंद आणि 6ला भेकरा माता प्रसन्न शिवशंभू प्रसन्न पलवान यश संधुकाळा हरकळ फुरसुंगी. हा या मैदानातला 5 सुटतोय. गाडी क्रमांक 4 चा निकाल. 4 मध्ये 4 गाड्यात अटीतटीची लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त.